दोन दिवसामध्ये निर्णय होईल असं चर्चा आहे.
मी आता एक एक चांगला यांनी चांगला एक मुद्दा मला विचारलाय, त्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो का जर महिला पोलीस अधिकाऱ्यांवर किंवा पोलीस लोकांवर जर अशा अत्याचाराच्या घटना होत असतील तर ते अतिशय निंदनीय बाब आहे. आ, का ज्यांच्याकडे आपण सुरक्षेची अपेक्षा करतो त्यांची सुरक्षा जर धोक्यात आली असेल तर मग याला ह्या याला स- या म्हणजे अर्थच राहिलेला नाही. म्हणून आता गेल्या गेल्या मी मुख्यमंत्र्यांना त्या बाबतीत सुजेस्ट करतो.
झिरवाळ साहेब, याच्यातलीच एक बाब समोर आली की ज्या महिला संदर्भामध्ये अर्ज करण्यात आला तो अर्जच खोटा आहे किंवा बनावट सह्या आहे, त्या संबंधित महिलांनीच ते नाकारलेलं आहे.
कसलं पण
ते मोटार वाहनच्या संदर्भामध्ये ज्या महिलांनी तक्रार केला
नाही, तुम्ही एका बाजूने त्यांनी वेगळं विचारलंय, तुम्ही वेगळं विचारताय. विचारताना एकच विचारा ना काहीतरी सुटसुटीत.
बरं, दहा तारखेला या अपात्रचा आमदार अपात्रचा निर्णय लागू शकतो.
हं. अरे बाबा, आता त्याचा माझा काही संबंध येतो?
तुम्ही एकदम ठाम
मागच्या
नाही
होतात तुमच्या
प्रकरणामध्ये
नाही, ठाम होतो पण तेव्हा होतो.
सगळ्यामध्ये.
आता मी तिथं नाही, मी त्याच्यावर बोलणार नाही. धन्यवाद.
काय निकाल अपेक्षित आहे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.